हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या ह्या सेशनमध्ये, आपल्या आजच्या या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये. इथे आत्ता आपण बघणार आहे की आपल्यासोबत जे आलेले आहेत त्यांनी आपल्यासोबत, माझ्यासोबत I C H म्हणजेच इनर चाइल्ड हिलिंगचा पूर्ण प्रवास अतिशय छान सक्सेसफुली केला आहे. त्याच्या आधीचेही प्रवास केलेले आहेत. तर त्यांचा अनुभव काय होता, कसं वाटलं त्यांना आणि त्यांचं हिलिंगमुळे त्यांच्या आयुष्यात काय बदल झाले, रादर सगळ्या एरियाज ऑफ लाईफमध्ये काय काय बदल झाले हे आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊया. तर जे जे कोणी बघतायत आणि आता एक्सायटेड आहेत, type E in the chat box की आम्ही एक्सायटेड आहोत की काय बदल झाले हे बघायला. तर मी आता त्यांना इन्व्हाइट करते सानिकाजींना आणि आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की त्यांच्या आयुष्यात या सगळ्या प्रवासात काय काय चांगले चांगले बदल झाले ते. येस सानिकाजी, मी तुम्हाला स्पॉटलाईटवर घेते, बोला आणि welcome.
Hello ma'am, hello everybody. Me ma'am बरोबरचा अ, हा प्रवास डेली healing पासून चालू केलेला. त्याच्यानंतर मी ऍडव्हान्स चालू केलं आणि नंतर इनर चाइल्ड हिलिंगला मी तो कोर्स घेतला. इनर चाइल्ड healing हा कम्प्लिटली वेगळा एक्सपिरियन्स आहे. त्याच्यामध्ये तुम्ही अ, स्वतःच्याच आत असलेल्या एका व्यक्तीला नव्याने ओळखता. स्वतःत असलेले powers, mental powers, emotional powers, स्वतःला पीसफुल, काम ठेवण्याचे पॉवर्स, हे सगळे तुम्हाला इन्व्होक करता येतात. आणि ते अम, अम, तुम्ही मॅम आम्हाला सुरुवातीपासून डेली healing पासून इतकं काय काय शिकवत होतात की इनर चाइल्ड healing मध्ये अजून काय शिकता येईल या गोष्टीची एक्साइटमेंट होती. पण <laughs> जेव्हा मी कम्पेअर केलं तर डेली healing हे डेफिनेटली खूप इम्पॅक्टफुल आहे, बट ते एक बेस आहे अ, या सगळ्या इमोशनल जर्नीचं. आणि I C H is a very advanced course ज्याच्यामध्ये ऍक्च्युली मला स्वतःच्या लाईफमध्ये खूप एक्सपिरियन्सेस मिळाले. अ, माझ्या पर्सनल लाईफमध्ये मी थोडं डिस्टर्ब होते कारण माझ्या एका जवळच्या फॅमिली मेंबर ची डेथ झालेली and I couldn't overcome that. त्याच्यामुळे माझ्या प्रोफेशनल लेवलवरती, माझ्या रिलेशनशिप्सवरती खूप अ, त्याचा इम्पॅक्ट होत होता. पण अ, जेव्हापासून मी I C H चालू केलं तेव्हा मॅमनी हळूहळू मला त्याच्यातनं बाहेर काढलं स्वतःहूनच. म्हणजे आपण स्वतःच त्या झोनमधनं बाहेर शिफ्ट कसे होऊ शकतो हे अमृता मॅम शिकवतात. आणि त्यामुळे असं झालं की मला इतका ड्रास्टिक फरक जाणवतोय आता स्वतःमध्ये, कामनेस, पीसफुल आणि <laughs> कितीतरी गोष्टींचे मला फोबियाज होते, जसं की मी कॅट्सना खूप घाबरायचे आणि अ, मला हे खूप सांगताना आनंद होते की आता सिक्स कॅट्सना मी जेवण देते रोज व्यवस्थित त्यांच्याशी खेळून आणि हात लावून.
हो. हम्म. वाव. <laughs>
<laughs> तो अगदी लहानपणाचा फोबिया होता आणि मलाच कधीतरी विश्वास बसत नाही की अरे इतकं पुढे आलो, बट नाही, ती रियालिटी आहे. Miracles do come true.
Yes.
माझ्या बिझनेसमध्ये मला खूप फरक जाणवायला लागला पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनी. म्हणजे अ, अमृता मॅमला कधी पण सांगितलं की मॅम असं असं, नाही, हा ॲटिट्यूड नाही ठेवायचा, हा मी स्वतःच ओढून आणणार आहे.
<laughs>
सगळी नेगेटिव्हिटी आणि पूर्ण कंट्रोल तुमच्या हातात आहे, हेच आम्हाला अ, पूर्ण आयसीएच मध्ये अ, शिकवलेलं आहे. So basically I C H and all the courses are magic आणि अमृता मॅम मॅजिशियन आहेत आणि she does share all her secrets आणि ती मॅजिक तुम्ही स्वतः पण करू शकता.
Yes, thank you, thank you so much. मला एक सांगा की हेल्थ वाईज तुम्हाला काय चेंजेस जाणवले? जर तुम्ही आपण जसं कॉन्शियस ऑब्झर्वेशन करतो या सगळ्या जर्नीमध्ये, तर हेल्थ वाईज तुम्हाला काय जाणवलं?
येस. हेल्थ वाईज मला ऍसिडिटीचा त्रास व्हायचा आणि तो मला वाटायचा की मी आज अ, जेवले नाहीये, आज मी अ, तिखट काहीतरी खाल्लंय त्यामुळे व्हायचा, बट ते नव्हतं खरं.
हम्म.
तो अ, काही बाहेरच्या कुठच्या फॅक्टरनी इंड्युस्ड ऍसिडिटी कधीच नस- नव्हती मला. It was always triggered because of the emotions आणि एस्पेशली those emotions जे बाहेर यायला नाही देत आपण, बऱ्याच वेळेला मनात दाबून ठेवतो, कारण अ, कोणाला जाऊन सांगणार, जजमेंट फिअर असतं.
हम्म. दाबून ठेवतो.
त्यामुळे अ, त्या सगळ्या इमोशन्सचा रिलीज झाल्यानंतर माझी ऍसिडिटी ऍब्सोल्युटली, आता मला थ्री मंथ्स झाले आयसीएच ला, मला एकदा पण अटॅक नाही आला ऍसिडिटी.
Wow, great. आणि आप हां,
अँड प्लस <laughs> मला सर्दीचा पण खूप त्रास व्हायचा आणि त्याच्यामुळे मला सारखं डॉक्टरकडे जावं लागायचं, अँटीबायोटिक्स घ्यावे लागायचे. मला एक दोनदा सर्दी झाली, पण ते आपल्या healing बरी झाली, काहीतरी स्टीम वगैरे घेऊन झाली बरी ती, त्यामुळे मला डॉक्टरकडे नाही जावं लागलं आता तेवढ्या वेळ.
ग्रेट. आणि तुम्हाला अजून एक इन्फेक्शन झालं होतं की ज्याच्याने तुम्ही खूप जास्त हे होतात की ते इन्फेक्शन कसं बरं होईल, काय बरं होईल, तेही क्युअर झालं की within one two days I
येस. हा, मला युरिन इन्फेक्शन झालेलं आणि येस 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 मी मॅमला फक्त सांगितलं की असं आहे आणि तुम्हीच मला एक टेक्निक सांगितली.
हां.
आयसीएच आपलं चालूच होतं तेव्हा, त्याच्या वेळेला मी एकदम फिअर झोन मध्ये गेलेले, तेव्हा त्यांनी मला शांत केलं आणि विदिन नेक्स्ट डे माझं ते असं क्युअर झालं की ते गोळ्यांनी पण होत नव्हतं, म्हणजे मी गोळ्या घेत होते तेव्हा, पण ते इन्फेक्शन लगेच एका दिवसामध्ये निघून गेलं.
हो. ग्रेट, मस्त. आणि मग तुम्ही आता बिझनेस पर्स्पेक्शनने, कारण की तुम्ही बिझनेस पर्सन आहात, तर कसं वाटतंय बिझनेसचा तुमचा अनुभव आता कसं वाटतं?
येस.
आता बिझनेसमध्ये तुम्हाला किती स्टॅबिलिटी किंवा बॅलन्स वाटतो?
स्टेबिलिटी तर डेफिनेटली त्याच्यामुळे वाढली, पण अ, कसं होतं की बिझनेसमध्ये माझ्या अंडर मोस्ट ऑफ the सगळे अ, मुलं काम करतात, मुली फार कमी आहेत. रेस्टॉरंट बिझनेस आहे माझा आणि त्याच्यामध्ये मुली अ, फार कमी अ, मिळतात एम्प्लॉयमेंटसाठी. सो एवढ्या मुलांमध्ये अ, त्यांना हँडल करायचं आणि स्वतःची फेमिनाईन एनर्जी जपून अ, त्यांच्यावरती त्यांच्याशी कसं बोलायचं किंवा त्यांना हँडल कसं करायचं, हे तुम्ही मला म्हणजे खूप खूपच चांगलं शिकवलं. त्याच्यामुळे मला आता क- असं स्वतःला हरवल्यासारखं नाही वाटत. मी स्वतःला म्हणजे स्वतःची एनर्जी जपून ठेवून I have started dealing with all the masculine energy around. So तो फरक झाला.
wow.
प्लस मला जर कुठचा ट्रिगर आला, जसं बिझनेसच्या ठिकाणी कधी क्रिटिसिझम येतो, ऑफकोर्स येतो सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये, तर तो क्रिटिसिझम हँडल कसा करायचा किंवा कुठचा क्रिटिसिझम आपल्या इमोशनली आपल्याला इफेक्ट न करून देता तो एका पॉझिटिव्ह वेनी घेऊन त्याच्यावरती कन्स्ट्रक्टिव्ह काम कसं करायचं हे मी शिकले. त्याच्यामुळे इमोशन्सवर कंट्रोल आणि बिझनेस हे दोन्ही मिक्स न करता फक्त बिझनेस कडे कसं लक्ष द्यायचं हे खूप छान जमायला लागलं.
हम्म. आणि बिझनेसमध्ये फरक पण पडला. माइंड प्रोग्रामिंगमुळे तुम्हाला तो बिझनेस ग्रो पण करता आला आणि तो ग्रो करताना येणारे ट्रिगर पण रिलीज करता आले.
येस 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 <laughs> आता माझे दोन आउटलेट्स आहेत आता आणि आम्ही आता थर्ड आउटलेटचं प्लॅनिंग करतोय.
हम्म.
सो ही डेफिनेटली ग्रोथ आहे आणि investors and all of that, they all are on board.
ग्रेट,
आणि पण ते प्रत्येक मीटिंगला किंवा प्रत्येक हे जाताना आपले advance techniques, I C H techniques, meditation हे सगळं मी करून जात होते. त्यामुळे त्याचा एक मेंटल सपोर्ट आणि कॉन्फिडन्स बिल्ड करायला खूप हेल्प होतो.
ग्रेट, मस्त. आणि नात्यांमध्ये काय म्हणाल? कारण की नात्यांच्या बाबतीत तुम्ही थोडेसे ट्रिगर्ड होता जेव्हा तुम्ही आला होता तेव्हा, तर नाते कसे आता सॉर्ट आउट झालेत?
येस. नात्यांच्या बाबतीत माझं एसीएच मध्ये सेशन झालेलं, जिथे session was an eye opener. त्या दिवसानंतर टू बी व्हेरी ऑनेस्ट मला असं नाही रिलेशनशिप्स मध्ये आता ती एक असं म्हणतात ना की आपल्या मनात आपण सगळ्या गोष्टी ठेवतो आणि समोरच्याला कधीतरी रॉंग जज द्यायचे किंवा कसं कम्युनिकेट करायचं, त्याच्यामुळे बरेचदा आर्ग्युमेंट्स व्हायचे.
<laughs>
पण तेच शांत डोकं ठेवून स्वतःच्या इमोशन्सवर कंट्रोल करून प्रेमाने पण सांगता येतात आणि दरवेळेला आपल्याला आर्ग्यूच करायची गरज नसते. We can take a step back and just step out of that zone. So हा मंत्र तुम्ही शिकवल्यानंतर मला खूपच हेल्प झाली रिलेशनशिप.
ग्रेट. आणि तुमच्या एनर्जीज ज्या इम्बॅलन्स होत्या फेमिनाइन अँड मस्क्युलाइन, त्या जेव्हा बॅलन्स झाल्या त्याच्यानंतर तुम्हाला नात्यांच्या बद्दलचा तो जो ट्रिगर होता तो रिलीज करता आला.
Yes yes definitely definitely
yes, तर आपण म्हणायला हरकत नाही की हेल्थ आहे, करिअर आहे, म्हणजे तुमचा बिझनेस आहे, नाती आहेत, मनीच्या बाबतीत सुद्धा तुमचा फ्रिक्वेन्सी चेंज झाली किंवा मनीच्या बाबतीतलं जे काही तुम्ही आत्ता काम करताय, कारण की बिझनेस ग्रो झाला it means की मनी फ्रिक्वेन्सीतले ब्लॉकेजेस गेलेत. तर असं म्हणायला हरकत नाही की I C H म्हणजे daily healing, advance, I C H ही सगळी जर्नी जी होती त्यांनी तुम्हाला एक बॅलन्स पर्स्पेक्टिव्ह मिळाला आणि आयुष्यात एक स्थिरता आली, Mental emotional stability आली.
yes hundred percent. Yes.
आणि हे कुठल्या गोळ्या औषधांनी नाही केलेलं की कुठलंही प्रिस्क्रिप्शन दिलं.
नाही, मी आता तेच सांगणार होते. <laughs> मी आता तेच सांगणार होते की तुमचे सगळे टेक्निक्स आहेत ते म्हणजे आपल्यामध्येच आहेत ते, ती सगळी पॉवर आपल्या आतच आहे, ती आपल्याला फक्त रिअलाइज करून इन्व्होक करायची आहे. This entire process is about that. So बाहेरनं तुम्ही काही गोळ्या किंवा क्रीम्स किंवा whatever you put, you are not going to be fit mentally unless you repair yourself internally. So
येस, मला खूप छान वाटतंय, खूप आनंद होतो. ॲज अ कोच म्हणून पण आनंद होतो की असे तुमच्यासारखे येतात. नो डाऊट सानिकाजींनी पण स्वतःवर खूप मेहनत घेतली आणि जे जे सांगितलं ते ते फॉलो केलं ब्लाइंडली. असं नाही की अच्छा हे नाही करणार किंवा ते नाही करणार. जिथे जिथे मेंटली त्यांना त्रास होत होता की हे करून मला त्रास होतोय, तिथे तिथेही त्यांनी पर्सनली मला, म्हणजे आम्ही वन टू वन सेशन्समध्ये त्यांनी मला सांगितल्याबरोबर त्याच्यावर ते रिलीज वर्क किंवा ते कोचिंग करता आलं, ते healing करता आलं. त्यामुळे ही जी जर्नी ही टू वे जर्नी आहे. एक कोच रेडी असतो पण त्या स्टुडंटलाही त्याच प्रकारे रेडी करावं लागतं, कारण की हे टू वे आहे, हे सिंगल वेनी नाही आहे की कोच करत राहणार आणि स्टुडंटनी नुसतं बसायचं आणि ऐकायचं, असं नाही आहे. हे दोन्ही प्रकारे झालं तर हील होतं, रिलीज होतं आणि आयुष्यातल्या खूपशा गोष्टी अतिशय सोप्या असतात. आपण त्या विचार करून आधीच्या एक्सपिरियन्स, आधीच्या अनुभवावरनं खूप कॉम्प्लिकेटेड करतो. तर त्या जेव्हा आपण सोप्या करतो तेव्हा गुंता सुटत जातो आणि इतके छान मिरॅक्युलस आणि मॅजिकल रिझल्ट मिळतात. त्या मला खरंच आनंद होतो. Thank you so much सानिकाजी, तुम्ही आमच्या सगळ्यांसोबत शेअर केलं त्यासाठी. आणि खरंच कॉंग्रॅच्युलेशन्स, ऑलरेडी तुमचे सगळी स्वप्न, इच्छा ऑलरेडी पूर्ण झालेले आहेत.
Most welcome ma'am.
तथास्तु. ह्या सगळ्या ब्लेसिंग्स आहेत आणि अफर्मेशनसाठी thank you so much. इथे जे आम्हाला बघतायत त्यांना कोणालाही असं वाटतं की मला ही जर्नी सुरू करायची आहे, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डेली healing चॅलेंजची लिंक आहे, फ्री सेशनची लिंक आहे. तुम्ही त्या लिंकवर जाऊन त्या त्या सेशनला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता, फ्री सेशनचाही लाभ घेऊ शकता आणि स्वतःचं आयुष्य नव्या व्हर्जनसाठी रेडी करू शकता. हे नवीन व्हर्जन तुम्हीही डिझर्व करता, पण त्यासाठी डिसिजन घेणं तुमच्या हातात आहे. तो thank you so much. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण की हे सगळं करायला एक हिंमत लागते. मेंटली आणि फिजिकली माणसाला तयार व्हावं लागतं, कारण की जर का तुम्ही इमोशनली आणि फिजिकली तयारच नसाल तर तुमच्यावर कुठलाच कोच काम करू शकत नाही. तर हे सगळं करायला खूप हिंमत लागते. ती हिंमत दा-, दाखवल्यानंतरही ते करण्यासाठी तेवढ्या आनंदाने तयार व्हावं लागतं आणि हे सगळं कर-, केलेलं आहे सानिकाजींनी, त्यामुळे त्याच्यासाठी या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ अशा कोणाला तरी शेअर करा जी मुलगी आयुष्यात विचार करते की माझं खरंच काही होऊ शकत नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खरंच एक आदर्श आहे की आपण खूप काही करू शकतो. तर त्या अशा कोणाला तरी नक्की तुमच्या तीन मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया अशाच एका छान इंटरव्ह्यू सहित किंवा एखाद्या healing सेशन सहित. Thank you so much. Thank you. Bye. Thank you.